आमच्या सर्व ग्राहकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचं आपलं गंगा टेक रेस्ट्रो. उपलब्ध सेवा: स्वतंत्र permit room and beer bar. सर्व कार्यक्रमांसाठी तीनशे व्यक्तींपर्यंत कॅपॅसिटीचे प्रशस्त हॉल. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण. प्रशस्त पार्किंग व्यवस्था. ॲडव्हान्स पार्टीवर खास सवलत. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. लहान मुलांसाठी प्ले पार्क. आमचा पत्ता: hotel Ganga take restro and bar, Belanki, Miraj road, Belanki.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज पूर्व भागातील एरंडोली जिल्हा परिषद गटात मोठी राजकीय हालचाल सुरू झाल्याचे चित्र दिसू लागले आहे. विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्ताने खासदार विशालदादा पाटील यांच्या पत्नी पूजा पाटील यांनी एरंडोली, शिपूर आणि कदमवाडी येथे केलेला दौरा सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. या दौऱ्याला मिळालेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती पाहता हा दौरा केवळ विकास कामापुरता मर्यादित नसल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. मिरज पूर्व भागात विशालदादा पाटील यांना यापूर्वी मोठे मताधिक्य मिळालेले असून हा भाग काँग्रेसचा मजबूत आधार मानला जातो. त्यातच एरंडोली जिल्हा परिषद गट हा पूर्वीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. याच गटातून काँग्रेसकडून जयश्री तानाजी पाटील या यापूर्वी विजयी झालेले आहेत. मात्र सध्याच्या घडीला राजकीय चित्र बदलताना दिसत असून जयश्री पाटील यांचे पती तानाजी पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने त्या भाजपकडून इच्छुक आहेत. त्यामुळे एरंडोली गटातील लढत अधिकच रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. याच पार्श्वभूमीवर पूजा पाटील यांचा एरंडोली, शिपूर व कदमवाडी येथे झालेला दौरा अनेक अर्थांनी महत्त्वाचा मानला जात आहे. याआधीही पूजा पाटील या एरंडोली जिल्हा परिषद गटातून उभ्या राहणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला होता. नुकत्याच झालेल्या या दौऱ्यामुळे त्या चर्चांना पुन्हा एकदा बळ मिळाले असून या दौऱ्यामागे नेमका काय राजकीय संकेत दडलेला आहे याबाबत विविध तर्कवितर्क लावले जात आहे. दौऱ्यादरम्यान नागरिकांकडून या मतदारसंघाचे पालकत्व घ्यावे अशी अपेक्षा व्यक्त होत असल्याचेही बोलले जात आहे. या दौऱ्यात काँग्रेस तालुकाध्यक्ष अण्णासाहेब कोरे, बाबगोंडा पाटील, सभापती विष्णू अण्णा फळमार्केट, वासंती धेंडे सरपंच एरंडोली, प्रकाश कांबळे माजी जिल्हा परिषद सदस्य, बी के अण्णा पाटील माजी सरपंच, उत्तम माने, बळीअण्णा शिरदवाडे, आनंदराव भोई, बाबासाहेब एकुंटे, दादा पाटील यांच्यासह रणजित देसाई, सुभाष सूर्यवंशी, कार्यकर्ते व स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकीकडे एरंडोली गटाची बदलती राजकीय समीकरणे, दुसरीकडे काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला आणि त्याचवेळी भाजपकडून वाढती तयारी, या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर पूजा पाटील यांचा विकास कामाच्या निमित्ताने झालेला हा दौरा जिल्हा परिषद निवडणुकीआधीच एरंडोली गटात राजकीय भूकंपाची नांदी ठरतो आहे की काय अशी चर्चा आता उघडपणे रंगू लागली आहे.